महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा. ओला दुष्काळ जाहीर ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर.
झालाच पाहिजे.
जळगाव जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर. जळगाव जिल्ह्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर.
शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय.
मिळालाच पाहिजे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, मान्य राजसाहेब ठाकरे यांचा, सन्माननीय अमित साहेब ठाकरे यांचा. शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय. जळगाव जिल्ह्यातील ओला दुष्काळ जाहीर.
काय सांगणार, आज कशा संदर्भात तुम्ही आज निवेदन देणार आहेत आणि काय मागण्या आहेत?
गेल्या 3 महिन्यापासून अतिवृष्टीमुळे पिकांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्या अनुषंगाने शेतकरी हवालदिल झालेला आहे. शेतकऱ्याला आजच्या तारखेला पाठीराखा कोणी नाही आहे. शेतकरी आत्महत्येपर्यंत पोहोचतोय आणि आजच्या तारखेला शेतकऱ्यासाठी सरकारने त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. अतिवृष्टी आणि ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. लवकरात लवकर पंचनामे करून नुकसान भरपाई जाहीर केली पाहिजे, असं आजच्या निवेदनाच्या माध्यमातून सरकारला आजचं आमचं निवेदन आहे.
मागण्या काय आहेत नेमक्या?
मागण्या ओला दुष्काळ जाहीर करावा, लवकरात लवकर पंचनामे करावे आणि नुकसान सरसकट नुकसान भरपाई देण्यात यावी शेतकऱ्यांना सर्व पिकांसाठी.
या संदर्भात बी काही शेतकऱ्यांच्या पीक योजनेअंतर्गत बी काही समस्या होत्या, त्या संदर्भात काय सांगणार तुम्ही?
म्हणजे जे पीक विम्याचे जे पैसे आहेत ते काही लोकांना त्याचा लाभ मिळालेला आहे, काही लोकांच्या बाबतीत थांबलेलं आहे, ते काही तांत्रिक अडचणी आहेत. तर त्या तांत्रिक अडचणी मागे आम्ही जिल्हाधिकाऱ्यांशी बोललो तर ते बोलले की त्या तांत्रिक अडचणी त्या लवकरच दूर होऊन ते पैसे जे बाकीचे शेतकरी आहेत त्यांनाही ते पैसे मिळणार आहेत.
आपल्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर पुढचा काय पवित्रा असेल आपला?
भविष्यामध्ये तर पुढचं काय असतं, प्रत्येक पक्षाचं एक असतं की आंदोलन हा एक विषय असतो. त्या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न 100% करू.
ओके, चला.
तुम्ही बोलताय का?
जय
आशीर्वाद.
नाही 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 बस.
घ्यायचं आहे? अविची घ्या, शेतकरी सेनेचा जिल्हा.
काय सांगणार दादा तुम्ही, आज शेतकऱ्यासंदर्भात हा विषय समोर आणलेला आहे?
बऱ्याच दिवसापासून ज्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे त्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि या नुकसानापोटी शेतकऱ्यांना पर्यायी व्यवस्था काहीच नाही आहे आणि त्या पर्यायातून शेतकरी एकच पर्याय त्याच्या डोळ्यासमोर दिसतोय तर आत्महत्या.
त्या आत्महत्या होऊ नये आणि मोठ्या प्रमाणामध्ये आपण बघतोय की शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात आत्महत्या होत आहे, तर त्या आत्महत्या थांबवण्यासाठी कुठंतरी शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची ही मागणी आहे की जळगाव जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर करावा.
महाराष्ट्रामध्ये जळगाव जिल्ह्यातले तीन मंत्री जळगाव जिल्ह्यात लाभलेले आहेत, या संदर्भात काय सांगणार?
तसं पाहायला गेलं तर मंत्र्यांचं काम आता फक्त निवडणुकीपुरताच चमकोगिरी चालू आहे. आज ज्या पद्धतीने दौरे चालू आहे, ज्या पद्धतीने इव्हेंट मॅनेजमेंट करतायत, लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर योजनांसंदर्भात, पण त्या इव्हेंट मॅनेजमेंट न करता तेवढा जो पैसा खर्च होतोय तो शेतकऱ्यांना जर का मदत स्वरूपात दिला तर त्याचं चांगलं सत्कार्य यांच्या हातून लाभेल, एवढंच आम्ही सांगतो.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा. शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय, नुकसान भरपाई, शेतकऱ्यांना न्याय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
आता बदला तुमच्या घराचे रूप हर्षल प्लायवूड अँड मॅन्युफॅक्चरिंग कंपनीच्या सहाय्याने.
शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय.
मॉड्युलर किचन ट्रॉलीज, आकर्षक आणि आरामदायक सोफा सेट, घरातील फर्निचरसाठी लागणारे प्लायवूड, आम्ही पुरवतो सर्व काही आणि ते सुद्धा होलसेल रेटमध्ये. आम्ही बनवतो फर्निचर जे आणतं तुमच्या घरामध्ये मजबूती सोबतच सौंदर्य. Sliding window, washroom door, Fevicol, BTC पट्टी, telescope channel, flash door, lock, सर्व प्रकारचे फर्निचरला लागणारे प्लायवूड व हार्डवेअर होलसेल भावात. आमच्याकडे फर्निचर दुरुस्ती तसेच सुतारकाम सेवा सुद्धा मिळेल. तुमच्या स्वप्नातील फर्निचर बनवण्यासाठी आता बजेटची चिंता करायची गरज नाही, कारण आमच्याकडे आहे डेबिट कार्ड आणि क्रेडिट कार्ड लोन सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता: शॉप नंबर 8, हर्षल प्लायवूड, हेमंत क्लास शेजारी, जयराम हाईट्स, महाबळ रोड, जळगाव. संपर्क आपल्यासमोर.